नमस्कार, आपण पाहत आहात Brilliant Times. Brilliant टाइम्समध्ये आपणा सर्वांचे स्वागत. वृद्ध पालकांना मुलांनी सांभाळले नाही तर मालमत्ता परत घेण्याचा वृद्ध पालकांना हक्क. मुलांनी सांभाळ न केल्यास त्यांना दिलेल्या मालमत्तेतील वाटा परत घेण्याचा हक्क वृद्ध पालकांना आहे, असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. पालक व ज्येष्ठ नागरिक सांभाळ व कल्याण कायदा दोन हजार सातमधील तरतुदींचा आधार घेत कोर्टाने हा निर्णय दिला. ज्येष्ठ नागरिक सांभाळ व कल्याण कायदा दोन हजार सातप्रमाणे साठ वर्षावरील पालकांचा सांभाळ करण्याची जबाबदारी मुलामुलींवर. मुलांनी सांभाळ न केल्यास तीन महिने शिक्षेची तरतूद. सांभाळ करण्याची जबाबदारी सजान मुलगा, मुलगी, नातवांची. मूलबाळ नसलेल्या ज्येष्ठ नागरिकांना ज्यांच्या ताब्यात त्यांची मालमत्ता आहे किंवा ज्यांना त्यांच्या मृत्यूनंतर मालमत्ता मिळणार आहे त्यांच्याकडून मदत मिळण्याचा अधिकार. स्वतःचा सांभाळ करण्यास असमर्थ ज्येष्ठ नागरिक खर्चासाठी रक्कम मिळण्याचा दावा या कायद्याप्रमाणे करू शकतात. प्रत्येक जिल्ह्यात उपजिल्हाधिकारी हे या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी प्राधिकरण म्हणून नियुक्त. प्राधिकरण दरमहा वीस हजार रुपयापर्यंत रक्कम देण्याचे आदेश मुलांना देऊ शकते. मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश रणजित मोरे आणि अनुजा प्रभुदेसाई यांच्या खंडपीठाने ज्येष्ठ नागरिकांनी आपली मालमत्ता यासाठी सोडली की मुले त्यांची काळजी घेतील, सांभाळ करतील, पण मुले त्यांना वाऱ्यावर सोडून देत असतील तर ज्येष्ठ नागरिकांनी दानपत्र किंवा अन्य प्रकारे दिलेली मालमत्ता परत घेण्याचा त्यांना अधिकार आहे, असे न्यायालयाने स्पष्ट केले. दोन हजार सात साली हा कायदा अस्तित्वात आला असल्याने दोन हजार सात नंतरच्या अशा हस्तांतरणास तो लागू होईल, असे न्यायालयाने स्पष्ट केले. पुढील अपडेटसाठी पाहत रहा Brilliant Times. Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.